भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दारूच्या व्यसनामुळे आले होते भावाचे धोक्यात प्राण, अनेक उपचार केले नाही मिळाले समाधान. शेवटी प्राण वाचविण्यास धावून आला एक भगवान. माझे नाव यशवंत अशोकजी आंबिलढुके आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याअगोदर आमच्या कुटुंबात आईवडील, मोठा भाऊ, बहीण आणि मी असे एकूण 5 सदस्य होतो. माझ्या घरी कमविणारे 2 सदस्य आहे, माझे वडील आणि माझा मोठा भाऊ पंकज आंबिलढुके. माझे वडील कन्हान पेपर मिलमध्ये नोकरी करायचे आणि पंकज दादा ड्रायव्हर आहे. 2008 साली माझ्या मोठ्या ताईचे लग्न झाले. काळानुसार आमच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची झाली. मार्गात येण्याचे मुख्य कारण म्हणजे दारूचे खूप भयंकर व्यसन माझ्या वडिलांना आणि माझ्या मोठ्या भावाला जडलेले होते. वडील व दादाला असलेल्या दारूच्या व्यसनामुळे आमची गृहस्थी खूप खालावलेली होती. माझा मोठा दादा वडिलांपेक्षा जास्त दारू पित होता. जेव्हा माझे वडील आणि दादा दोघेही घरी दारू पिऊन आले की खूप जास्त वाद निर्माण व्हायचा. आमच्या घरी नेहमी वाद वाढायचा, ज्यामुळे माझ्या आईला सर्वात जास्त त्रास सहन करावा लागत असे. या वाईट परिस्थितीमध्ये पुष्कळ दिवस निघून गेले. माझे वडील दारू पिऊन घरी आले की वाद निर्माण व्हायचा. त्यामुळे घरचे वातावरण खूप खराब राहायचे. माझा मोठा दादा वयाचा 17व्या वर्षापासून म्हणजेच 10व्या वर्गात असल्यापासून दारूच्या आहारी गेला होता. याचे कारण म्हणजे दादाला ड्रायव्हिंग करायची खूप आवड होती. त्यामुळे दादा आधी एका गाडीवर सहकारी म्हणून कामावर जाऊ लागला. हळूहळू दादाने गाडी चालविणे शिकले. गाडी चालवत असताना दादाची संगत खूप व्यसनाधीन मुलांसोबत झाली. त्यातून दादाला सुद्धा दारूचा खूप जास्त छंद लागला. दारूच्या नशेत तो कोणालाही मारहाण करीत असे आणि दारू पिण्यासाठी जर पैसे राहिले नाही तर चोरी सुद्धा करीत होता. पण दारूशिवाय दादा काही राहू शकत नव्हता. व्यसन इतके वाढून गेले होते की दररोज 500 रुपये कमविणारा मुलगा दुसऱ्या सकाळी त्याच्या खिशात 1 रुपया सुद्धा शिल्लक राहत नव्हता. कमी वयात खूप भयंकर दारू पिण्यामुळे त्याला खूप पोट दुखणे सुरू झाले. सुरुवातीला गाडी चालवत्या वेळेस त्याला काही कळेना. हळूहळू त्याचे पोट दुखणे वाढत गेले ते एवढे की दादा 100 मीटर पायी चालला की बसून जायचा, कारण त्याचे पोट खूप जास्त दुखून यायचे.
दादाला 100 मीटर सुद्धा चालणे होत नव्हते. तरीसुद्धा दादाचे दारू पिणे बंद होत नव्हते. पंकजदादा व्यसनाधीन मुलांसोबत राहत असल्यामुळे तो दारूच्या एवढा आहारी गेला की त्याने जेवण करणे बंद केले होते. त्याला दिवस रात्र दारू हवी असायची. या सवयीमुळे दादाच्या अंगावर फक्त हाड दिसायचे, दारूमुळे शरीरावर थोडेसुद्धा मांस उरलेले नव्हते. जेव्हा माझा दादा दारू पिऊन घरी यायचा तेव्हा तो शैतानसारखा वागायचा. घरातील प्रत्येकाशी भांडण करायचा, शिवीगाळ करायचा. सकाळी झोपून उठला की तो दारू पिण्यासाठी निघून जायचा. त्याला जर कोणी काही कमी जास्त बोलले की तो सरळ बोलणाऱ्याला मारायला धावत असे. दारूच्या नशेमध्ये आई, वडील, बहीण आणि मला सुद्धा तो मारायला धावत होता. या कारणामुळे त्याला कुणीही काही बोलत नव्हते, कारण तो दारूच्या नशेत काय करेल याचा काही नेम नव्हता. असे खूप दिवस गेले. पण म्हणतात ना की अति तिथे माती, या म्हणीप्रमाणे अत्यंत दारूच्या व्यसनामुळे दादाच्या पोटात खूप जास्त दुखायला सुरू झाले. त्यामुळे त्याची प्रकृती खूप खराब झाली. माझ्या आईने त्याला राय हॉस्पिटलमध्ये तपासणी करायला नेले. डॉक्टरांनी तपासल्यानंतर सांगितले की तुमच्या मुलाच्या लिव्हरवर सूजन आलेली आहे आणि याचे वाचणे कठीण आहे. दादा जास्त दिवस वाचू शकणार नाही. ही गोष्ट डॉक्टरांनी फक्त दादाला सांगितली, पण दादाने ही गोष्ट कुणालाही सांगितली नाही. त्यानंतर डॉक्टरांनी औषधी दिली. मग आम्ही परत घरी आलो. दादाने औषधी चालू केली, पण त्याला काहीच आराम पडेना. असे करता करता दादासाठी पुष्कळ रुग्णालये केले, पण त्याला काहीच आराम लागत नव्हता. दादाची प्रकृती खूप जास्त खराब होत चालली होती. त्यामुळे माझी आई खूप चिंतेत पडली आणि विचार करू लागली की माझ्या मुलाची प्रकृती चांगली झाली पाहिजे. 3-4 डॉक्टर बदलवून झालेत, पण कसलाही आराम दादाच्या प्रकृतीमध्ये होत नव्हता. माझ्या आईने अनेक देवांची पूजा केली, याचना केली, पण त्यानेही काही लाभ झाला नाही. त्यामुळे माझ्या आईचे आणि माझे पण विश्वास डॉक्टर तसेच अनेक देवी देवतावरून उठला होता. आमच्या परिवारावर दुःखाचे डोंगर कोसळले होते. रोज घरी भांडण, शिव्याशाप चालू असायचा. आमच्या घराशेजारी अनेक घरी परमात्मा एक मार्गाची सेवा होती. अचानक माझ्या मनात काय आले माहीत नाही. मी एके दिवशी माझ्या आईला म्हटले की आपण परमात्मा एक मार्ग घेऊन टाकू असे. त्यावर आई म्हणायची की मी तर तयार आहे, पण तुझे दादा आणि वडील खूप दारू पितात, ते तयार होतील का?
मी माझ्या वडिलांना खूपदा म्हटले की आपण परमात्मा एक मार्ग घेऊया. त्यावर माझे वडील म्हणायचे की मी नाही घेत. एक दिवस भगवंताचा योग असा आला की माझ्या घरा शेजारचे श्री शिशुपालजी गोल्लर हे आश्रममध्ये जात असताना त्याच वेळेस माझ्या आईला कळविले. तेव्हा आईने म्हटले की तुम्ही आश्रममध्ये जात आहात तर माझ्या मुलाला पण आपल्या सोबत न्या. मी त्यांना म्हटले की मी पण येतो तुमच्या सोबत. मी त्यांच्या सोबत आश्रममध्ये गेलो. मला तिथे जाताबरोबर माझे मन प्रसन्न झाल्यासारखे जाणवले. मग हळूहळू असेच दिवस जात गेले आणि माझ्या मनात परमेश्वराबद्दल जागृती निर्माण होत गेली. त्यानंतर मी घरच्यांना समजाविण्याचा खूप प्रयत्न केला. काही दिवस कुणीच ऐकायला तयार नव्हते. फक्त माझी आई परमात्मा एक मार्ग स्वीकारण्यास तयार होती, कारण घरची परिस्थिती खूप खराब झालेली होती. काही दिवसांनी माझा मोठा दादा पण तयार झाला, कारण डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तो जास्त दिवस वाचू शकणार नव्हता. त्यामुळे दादा घाबरला होता आणि तो पण तयार झाला. मग त्याच रात्री आम्ही सर्वजण मिळून विचार केला की आपण सर्वजण परमात्मा एक मार्गाचा स्वीकार करू असे. त्यावर माझे वडील म्हणायचे की तुम्हीच घ्या आणि तुम्हीच करा. तरीही मी त्यांना पुष्कळ समजावले. त्यानंतर वडील तयार झाले. घरी सर्व तयार झाल्यावर मग आम्ही आमच्या गावचे ज्येष्ठ सेवक श्री विठ्ठलजी कुभलकर यांच्यासोबत श्री उमरावजी बाते, मार्गदर्शक कन्हान यांच्या घरी गेलो. त्यांना आम्ही मार्गात येण्याचे कारण सविस्तर सांगितले. त्यांनी आम्हाला मार्गाबद्दल समजावून सांगितले व आम्हाला मार्गातील संपूर्ण नियम समजावून सांगितले. मार्गदर्शक आम्हाला बोलले की या मार्गातील नियम खूप कडक आहेत. तुम्ही मार्ग घ्याल तर नियम पाळू शकता का? आम्ही सकारात्मक उत्तर दिला. मग त्यांनी आम्हाला घराची साफ सफाई करायला सांगितली. जुने अनेक देवी देवतांच्या प्रतिमा विसर्जित करायला सांगितल्या. वचनबद्ध करून त्यांनी आम्हाला 11 दिवसाचे साधे कार्य दिले. आमच्या घरी भगवत कृपेची पहिली ज्योत लागली ती तारीख 20 नोव्हेंबर 2010, दिवस शनिवार. त्या दिवसापासून आमच्या घरी एका भगवंताच्या कार्याला सुरुवात झाली. त्या 11 दिवसाच्या कार्यामध्ये आमच्या घरात सुख शांती नांदू लागली आणि माझ्या पंकजदादाच्या प्रकृतीमध्ये हळूहळू सुधारणा होत गेली. मग आम्ही असेच कार्य करीत गेलो व कुटुंबात सुख समाधानी मिळत गेली.
घरची आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारत गेली. त्यानंतर आम्ही 4 वर्ष साध्या कार्यात राहिलो. मग आमचे 41 दिवसाचे त्यागाचे कार्य व्यवस्थित पार पाडले आणि त्यागाचे हवन कार्य सुरळीतपणे पार पाडले. ती तारीख 1 नोव्हेंबर 2014 होती. मग त्याच्यानंतर महिनेवारी 9 हवन कार्ये व्यवस्थितरित्या पार पडले. आज आमच्या कुटुंबात भगवंताच्या कृपेने आनंदी आनंद आहे. माझे वडील भंडाऱ्याला प्रायव्हेट कंपनीमध्ये कार्यरत आहे आणि आई गृहिणी आहे. आम्ही दोघे भाऊ नागपूर सिटी बसमध्ये कार्यरत आहो. अशी आमची कौटुंबिक सुखाची गाडी सुरळीत चाललेली आहे. बघा, या मार्गातील दैवी शक्ती किती महान आहे. बाबांनी दिलेले 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम लक्षात घेऊन कार्य केले की प्रत्येक कार्य, काम, काज सुरळीत पार पडते. बघा, अगरबत्तीची राख ही राखच असते, पण ती जेव्हा भगवंताजवळ ठेवतो तेव्हा रक्षा प्रसाद बनते. अशा या भगवंताच्या प्रसादाने समाधान मिळतो. मनात जी इच्छा असली की ती क्षणात पूर्ण होते. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव यशवंत अशोकजी आंबिलढुके. पत्ता दत्त मंदिर, कांद्री कन्हान. सेवक क्रमांक 33979. मार्गदर्शक श्री उमरावजी बाते, कन्हान. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.